बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या भयानक दहशतवादी हल्ल्याला घेऊन काल चोवीस एप्रिल रोजी केंद्र सरकारने सर्वपक्षीय बैठक बोलावली होती, ज्यात सर्व प्रमुख राजकीय पक्षांचे नेते सहभागी झाले होते. या बैठकीत काय चर्चा झाली, विरोधी पक्षांनी कोणते प्रश्न उपस्थित केले, सरकारने काय उत्तरे दिली आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे सरकारने आपली चूक मान्य केली का, हे सविस्तर जाणून घेऊयात. नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुक. पहलगाममधील दहशतवादी हल्ल्यात सव्वीस जणांचा मृत्यू झाला. यात पर्यटक आणि स्थानिकांचा देखील समावेश होता. या हल्ल्याला घेऊन देशभरात संतापाचं वातावरण आहे. सरकारने या प्रकरणावर सर्व राजकीय पक्षांना एकत्रित आणण्यासाठी ही सर्वपक्षीय बैठक बोलावली होती. बैठकीचं अध्यक्षस्थान केंद्रीय संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी भूषवलं. यात गृहमंत्री अमित शहा, परराष्ट्र मंत्री एस जयशंकर, भाजपचे अध्यक्ष जे पी नड्डा, काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे, लोकसभेतील विरोधी पक्ष नेते राहुल गांधी, आपचे संजय सिंग, डीएमकेचे तिरुची शिवा, एनसीपीच्या सुप्रिया सुळे आणि ए I am I एमचे अध्यक्ष असदुद्दीन ओवेसी यांच्यासह बारापेक्षा जास्त पक्षांचे नेते उपस्थित होते. बैठकीत हल्ल्याच्या तपासाची माहिती देण्यासाठी आय बी आणि रॉ या संघटनांच्या अधिकाऱ्यांनीही हजेरी लावली होती. बैठकीत सर्वप्रथम हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्यांसाठी दोन मिनिटांचे मौन पाळून त्यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. त्यानंतर गृहमंत्री अमित शहा यांनी हल्ल्याची संपूर्ण माहिती दिली. हा हल्ला बेसरन व्हॅलीमध्ये झाला, जी सामान्यतः पर्यटकांसाठी बंद असते, पण वीस एप्रिल रोजी ती खुली करण्यात आली आणि याची माहिती केंद्र सरकार, लष्कर किंवा सीआरपीएफला नव्हती. यामुळे तिथे पुरेशी सुरक्षा व्यवस्था नव्हती आणि दहशतवाद्यांनी याचा फायदा घेतला. परराष्ट्र मंत्री जयशंकर यांनी हल्ल्यानंतर घेतलेल्या कूटनीतिक पावलांची देखील माहिती दिली, ज्यात भारताने पाकिस्तानच्या सार्क व्हिसा छूट योजनेला रद्द करणं आणि पाकिस्तानी राजनयिकांना अठ्ठेचाळीस तासात देश सोडण्याचा आदेश देणं यांचा समावेश होता. सर्व पक्षांनी दहशतवादाविरोधी एकजुटीने लढण्याचं समर्थन केलं आणि सरकारच्या कठोर कारवाईला पाठिंबा देखील दर्शवला. विरोधी पक्षांनी सरकारला अनेक कठोर प्रश्न विचारले. काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी सुरक्षा यंत्रणेतील त्रुटींवर बोट ठेवले आणि विचारले की बेसरन व्हॅली खुली करण्याचा निर्णय कोणी घेतला आणि याची माहिती केंद्राला का दिली गेली नाही. ए I am I एमचे अध्यक्ष असदुद्दीन ओवेसी यांनी सिंधू जल करार रद्द करण्याच्या निर्णयावर प्रश्न उपस्थित केला. त्यांनी म्हटलं की हा करार वर्ल्ड बँकेमार्फत झाला आहे, याला आंतरराष्ट्रीय मंचावर आव्हान दिलं जाऊ शकतं, यासाठी सरकारची काय तयारी आहे. आपचे संजय सिंग यांनी सुरक्षा यंत्रणेच्या अपयशावर टीका करत म्हटलं की दहशतवादाविरोधात कठोर कारवाईची गरज आहे, परंतु अशा घटना पुन्हा घडू नयेत यासाठी काय पावलं उचलली जात आहेत.
समाजवादी पक्षाचे राम गोपाल यादव यांनीही हल्ल्याच्या मुळाशी असलेल्या गुप्तचर यंत्रणेच्या अपयशावर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं. सरकारने विरोधी पक्षांच्या प्रश्नांना उत्तर देताना काही बाबी स्पष्ट केल्या. गृहमंत्री अमित शहा यांनी सांगितले की हल्ल्यानंतर सुरक्षा व्यवस्थेत सुधारणा करण्यात आल्या आहेत आणि दोषींविरोधात कठोर कारवाई सुरू आहे. बेसरन व्हॅली खुली करण्याच्या निर्णयाबाबत त्यांनी स्थानिक प्रशासनाकडून माहितीचा अभाव असल्याचं मान्य केलं. केंद्रीय संसदीय कार्यमंत्री किरेन रिजिजू यांनी स्पष्टपणे सांगितलं आणि स्वीकारलं की या हल्ल्याला घेऊन सुरक्षा व्यवस्थेत चूक झाली आहे. यामुळे सरकारवर टीकाही झाली, परंतु त्यांनी पुढील कारवाईसाठी सर्व पक्षांचं समर्थन मिळवण्यावर भर दिला. सरकारने दहशतवादाविरोधात मोठी कारवाई करण्याचं आश्वासन दिलं, ज्यात सीमेवर अटारी चेकपोस्ट बंद करणं आणि पाकिस्तानातील भारतीय दूतावास बंद करण्याचा निर्णय सामील आहे. एकंदरीतच ही सर्वपक्षीय बैठक दहशतवादाविरोधात देशाच्या एकजुटीचं दर्शन घडवणारी ठरली. सरकारने सुरक्षा यंत्रणेतील त्रुटी मान्य केल्या आणि भविष्यात अशा घटना टाळण्यासाठी कठोर पावलं उचलण्याचं आश्वासन देखील दिलं. विरोधी पक्षांनी सरकारला पूर्ण पाठिंबा दर्शवला, परंतु त्याचबरोबर जबाबदारी निश्चित करण्याची मागणीही केली. ही घटना आणि त्यानंतरची कारवाई देशाच्या सुरक्षेसाठी एक महत्त्वाचा ठप्पा ठरू शकते. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा.